नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग बघूयात आज पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पट्टाया व मलेशिया. दहा मेपर्यंत फारशी तयारी झालीच नव्हती. सर्वजण विचारायचे, झाली का तयारी? मी हो म्हणायची खरी, पण काहीच तयारी झाली नव्हती. आठ मेला गेट टुगेदर झालं आणि त्या दिवशी खरी कल्पना आली की आपणास काय काय घेऊन जायचं आहे. अकरा मेपासून तयारीला सुरुवात झाली. चौदा मेला रात्री जायचं होतं, ते पंधरा मे झाल्यामुळं एक दिवस आणखीन तयारीला मिळाला. कपडे, बॅगा यांची खरेदी झाली. सहलीची बरीच तयारी अर्चनानं करून दिली. त्यामुळे यावेळची सहल आणि इतर सहली यामध्ये खूपच फरक जाणवला. ती उत्कृष्ट जाणकार आहे. एन सी सी आणि डिफेन्सच्या अनेक कॅम्पला ती जाऊन आलेली आहे. त्यामुळं तेरा आणि चौदा या दोन दिवशी सर्व तयारी, मोठ्या बॅगा, हँडबॅगा आमच्या भरून झाल्या आणि चौदा तारखेच्या दुपारपासूनच आम्ही तयार झालो. त्यापूर्वी बरोबर घेण्याच्या भारतीय रुपयांचे अमेरिकन डॉलर करून घेतले, कारण अमेरिकन डॉलर सर्व ठिकाणी चालतात. पुढं गेल्यानंतर अमेरिकन डॉलर देऊन त्या त्या देशाचं चलन घ्यावं लागतं. अमेरिकन डॉलर पाहिल्यावर जीव एकदम हरखून गेला. एक प्रकारची श्रीमंती वाटली, जरी पुढे ते सर्व खर्च करणार होतो आम्ही तरीसुद्धा. अशा प्रकारे चौदा मेला रात्री झोपलो, तरी मधून मधून जाग येत होती. पहाटे सहाला गाडी येणार होती आणि आठपर्यंत विमानतळावर पोहोचायचं होतं. सारखं रात्रीतून किती वाजले किती वाजले असं म्हणून आम्ही मधनं मधनं उठत होतो. तरी चारचा गजर लावला होता. अखेर चार वाजताच उठलो. तो पंधरा मेचा दिवस होता. सर्व आवरून खाणं पिणं करून सहाला गाडीत बसलो. सर्व सामान घेऊन, मोठ्या बॅगा, हँडबॅगा, वॉटर बॅग्स घेऊन निघालो. बरोबर आम्हाला पोचवायला माझे दीर दिगंबर, अनंत, जयंत, अर्चना आणि जान्हवी आले होते. सर्वजण निघालो. रस्ता फारच सुरेख वाटला. कल्याणहून आता बायपास रोड असल्यामुळे रस्ता खूप सुंदर आहे. रस्ता वाहतुकीत न अडकता थोड्या वेळातच आम्ही विमानतळावर पोहोचलो. एक दोन ओळखीचे चेहरे दिसल्यामुळं एअरपोर्टवर ठराविक ठिकाणीच थांबायचं होतं. तिथं सामानाची ट्रॉली घेऊन थांबलो. हळूहळू सर्व मंडळी येत होती. सचिन टूर्सचे सहल मॅनेजर साळवी सर पाहिल्यानंतर आता सहलीला सुरुवात होणार असं वाटलं.
नंतर लगेच एक मिनिटातच सचिन टूर्सचे दुसरे मॅनेजर मंगेश सरही आले. ते आठ वाजून पाच मिनिटांनी पोचले. सर्वांना एकत्र जमवून पासपोर्ट, व्हिसा असलेल्या छोट्या बॅगा त्यांनी सर्वांना वाटल्या. नंतर फराळाचे जम्बो पॅकेट सर्वांना दिले. हँडबॅगेत ते सर्व ठेवून गळ्यात पासपोर्ट अडकवून मोठ्या आयटीत आम्ही विमानतळात आत शिरलो. अनंत, जयंत, अर्चना, दिगंबर, सोनू पण आतपर्यंत आले होते. ते तिथेच थांबले आणि आम्ही पुढे गेलो. मोठ्या बॅगांचं चेकिंग होऊन त्या आत गेल्या. मग जरा हुश्य झालं. आता सर्वांचा निरोप घेताना मात्र डोळ्यात अश्रू आले. पुढे आत हँडबॅगांचं चेकिंग आणि वैयक्तिक चेकिंग होऊन आत जाऊन आरामात बसलो. आमचं सिंगापूर एअरलाईन्सचं विमान अकरा वाजून वीस मिनिटांनी सुटणार होतं. अकरा वाजल्यानंतर विमानात जाण्याची घोषणा झाली. तोपर्यंत immigration, passport, visa checking, declaration अशा सर्व गोष्टी आटोपल्या होत्या. सीट नंबरप्रमाणे पुकारा झाल्यावर आम्ही विमानात जायला निघालो. अंगावर अगदी रोमांच उभे राहिले. हवाई सुंदरीनं हाय म्हणून पहिल्यांदाच स्वागत केलं. दुसऱ्या हवाई सुंदरीनं आमचा सीट नंबर शोधून दिला. बॅगा वरच्या कप्प्यात ठेवल्या आणि have a nice seat असं म्हणून स्वागत केलं. खरोखरच मला नाईस सीट म्हणजे खिडकीजवळची जागा मिळाली होती आणि त्यामुळं आनंदात भरच पडली. सीटवर बसून पट्टे वगैरे बांधले आणि विमान अवघ्या पाच मिनिटाच्या आतच निघालं. सीट समोरच्या टी व्हीवर आम्हाला आम्ही कसे जाणार त्या मार्गाची कॉमेंट्री चाललेली होती आणि ते प्रत्यक्ष समोर दाखवतही होते. अशा प्रकारे एक गचका खाऊन विमानाने आकाशात उड्डाण केलं. खिडकीतून बघत असताना बाहेर सर्वत्र समुद्रच समुद्र दिसत होता. निळेशार पाणी पांढरं दिसत होतं. घरं, शेतं अगदीच बारीक आणि ओळखू न येणाऱ्या स्थितीत होते. समुद्र आणि ढग एवढंच. ढगांच्यावर आरूढ होऊन आम्ही प्रवास करत होतो. मध्येच एखाद्या वेळी वर जाताना विमानाचे पंख फारच तिरपे होत होते. त्यावेळी मात्र खरंच भीती वाटली. तरी माझा हा पहिलाच प्रवास नव्हता. मनात एक एक विचार येऊ लागला आणि आपोआप स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तोंडातून बाहेर पडायला लागलं.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.